नाही दिलं नाही दिलं तर आपला काय त्रास आहे का त्यांना? चाललं आपलं सहज बनव, मुंबई फिरायला यायला लागलो. आम्ही आमच्या भाकरी तुकडे सगळं संघ घेऊन येतो. तुम्हाला त्रास देणार नाही, तुम्ही पाणी पाजू नका, फक्त हागायची व्यवस्था करा आमची इतक्या जणाची. अरे मग ती करायला लागेल का नाही? अडीच कोटी लोकांची आत्ता नोंद झाली आमच्याजवळ मुंबईला येणाऱ्याची. मग आता आम्ही कुठे जावा भाऊ? तिथे आमचं घरदार असला आणि पाहुणरावळ मग तो पाया पडतो आम्हाला, त्या संडासात येऊ दे. आता आमचे पाहुणे नाही. आम आम्ही आमच्या भाकरी आणतो, बेसनं आणतो, आम्ही आमचं शेंगा आणतो, पापड्या आणतो, सगळं आणतो, मिरच्या आणतो, तवा चटाया सगळं घेऊन येतो. फक्त बाकी खायचा नाही टेन्शन, पण बाकीचा टेन्शन भाऊ तेवढा सॉल्व कर फक्त सरकार म्हणून. काहीच मागत नाही आम्ही तुला, काही मागणार नाहीत, काही नाहीत, काही नाहीत. स्वच्छ भारत स्वच्छ महाराष्ट्र राहावा ही आमची इच्छा आहे. फक्त आमची तेवढी व्यवस्था करावा बस. आरक्षण चार दिवस लेट द्या बुवा, पण आम्ही फिरायला आल्यावर आमचं जे महत्वाची अडचण आहे ती सोडा, कारण तिथून माघारी येऊन तर काही आम्ही इकडे करू शकत नाही. आणि समजा थोडे जास्त दिवस लागले तर ते नैसर्गिक आहे भाऊ, आम्ही मग कुठे बसू शकतो. म्हणजे आम्ही काय वाईट बोलायला नाही लागलो. आमच्या लेकराचे तळतळे.